श्रेया राणी बडी शयानी, श्रेया राणी बडी शयानी, श्रेया राणी.
बोल. नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे.
माझं नाव
तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही कुठे राहतो, माझं माहेर, माझं सासर या सगळ्या गोष्टीचा ब्लॉग बनवणार आहे मी.
म
तर तुम्हाला तर तुम्हाला खूप प्रश्न पडले असेल, कारण माझ्या ब्लॉगमध्ये मध्ये मध्ये माझे मिस्टर कन्नडमध्ये <clears throat> बोलतात वगैरे, म्हणून प्रश्न पडला असेल मी कुठे राहते, माझं सासर कुठलं, माझं माहेर कुठलं. <clears throat> Shreya, Shreya हाय कर, हाय हाय. कधी कधी नुसती हसत असते, कधी रोज रोज काय होते हसायला? आ रोज रोज काय होतंय हसायला? तर आम्ही ना इथे कर्नाटकमध्ये राहतो. कर्ण कर्नाटकामध्ये गुलबर्गा माझं मा सासर आहे आणि महाराष्ट्र माझं माहेर आहे.
कर्नाटका बाय बाय.
तर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर माहे महाराष्ट्र आणि कर्नाटक असं कसं? तर आमचं ना लव्ह मॅरेज होती, नो लव्ह मॅरेज झाली होती. तर पहिलं आम्ही आम्ही पहिले तीन चार वर्ष तर मुंबईलाच होतो. नंतर मग इकडे लॉकडाऊननंतर कर्नाटकमध्ये शिफ्ट झालो. तर आता सासर कर्नाट कर्नाटकमधलं असे आहे, म्हणजे कर्नाटकमध म्हणजे कर्नाटकच आहेत ते लोक आणि मी महाराष्ट्रामधले. आमच्या घरात क हे लोक कन्नडमध्ये बोलतात. म्हणजे सासरे स सासू सगळे, सासरचे सगळे लोक कन्नडमध्ये बोलतात आणि माझ्या माहेरी मराठीमध्ये बोलतात. तर मला तर एवढी कन्न मराठी येत नाही, सॉरी, मला तर एवढी कन्नड येत नाही, फक्त समजतं, जास्त बोलता येत नाही. आणि हे लोक घरात बोलतात. माझे माझा मुलगा आहे ना, त्याच्या पप्पाशी कन्नडमध्ये बोलतो आणि आणि माझ्याशी मराठीमध्ये बोलतो. आणि काय,
आणि वेदू माझ्या संगती अं, हिंदी बोलतो.
आम्ही पहिलं इथे मुंबईलाच राहायचो. मा मी माझे हजबंड पण माझ्याशी मराठीमध्येच बोलतात. तर आम्ही पहिलं मुंबईलाच राहायचो, मुंबईला वगैरे काम वगैरे करायचो. नंतर मग लॉकडाऊन नंतर माहिती आहे ना सगळ्यांचे कामाचे हे झाले. आणि माझे मिस्टर आहे ना टेलरिंगचं काम करतात, जेंट्स टेलरिंगचं. आमचं दुकान नाही आहे, ते दुकानात काम करतात.
लपर
तर मग लॉकडाऊनमध्ये ना ते इकडे येऊन काम करत होते आणि आम्ही आणि माझा मुलगा मुंबईमध्ये काम करत मुंबईला काम करत होते मु माझ्या मुलाबरोबर. मग नंतर मग विचार केला तिकडेच तिकडेच जावं, म्हणजे कर्नाटकमध्येच यावं माझं, कारण इकडे आम्ही जिथे राहतो आहे ना ते आम्ही भाड्याने राहतो. आमचं घर इकडनं ऐंशी किलोमीटर गाव लांब आहे, जे सासर आहे तिकडे ऐंशी किलोमीटर लांब आहे. तिथे सासरे सासू वगैरे राहतात आणि आम्ही इथे भाड्याने राहतो. इथे मग माझ्या मिस्टरांचं मिस्टरांचं काम असल्यामुळे तर सगळ्यांना प्रश्न पडला होता की कुठे राहता, कर्नाटकमध्ये का राहता वगैरे, तर ह्या कारणाने. आणि हां, अजून एक अजून एक कमेंट आली होती की दोन वेळा सारखे की एकच कमेंट येते की हां मला ऑइल मसाजिंग कर दाखवा, हे करा. कारण हिचं मी ऑइल मसाजिंग करत नाही, कारण हिचे ना हातपाय ना एकदम कडक आहेत ते. आपल्या नॉर्मल मुलांसारखे कसे की नॉर्मल मुलांचे कसे एकदम हे असतात ना, काय बोलतात, नरम असतात ना, पण हिचे तसं नाही आहे. म्हणून मग ऑइल मसाजने कसं मग स्ट्रॉंग होतात, अजून कडकपणा येतो हातपायांना. म्हणून हिचे हातापायांना मा मालिश करत नाही मी, फक्त पाटणीलाच करते आणि कोकोनट ऑइल यूज करते. अजून आणि माहिती आहे आपल्याला भाषा जर भाषा वेगवेगळी असली तर किती प्रॉब्लेम्स येतात. मलाही खूप येतात, अजूनपर्यंत येतात, कारण अजून आठ नऊ वर्ष झाली लग्नाला तरी मला व्यवस्थित येत नाही आहे कन्नड बोलायला. फक्त थोडं थोडं समजतं, पण आपण आता बाहेर पडलं की कन्नड कसं बोलायचं, आपल्याला हसतील वगैरे या गो ह्या गोष्टीने मी बोलत नाही. कारण इथे इथे तर आहे, इथे लातूर नजदीक असल्यामुळे ते थोडे मराठी हिंदी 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 बोलतात. पण आम माझ्या सास सासरी आहे ना तिथे जास्त करून कन्नडच बोललं जातं. आणि माहिती आहे आपल्याला भाषेचा जर प्रॉब्लेम असेल तर किती किती ॲडजस्ट करावं लागतं, म्हणजे किती आपल्याला हे होतो, प्रॉब्लेम्स येतात भाषेमुळे. आता बसमध्ये गेलं की तरी पण बसने किंवा रिक्षाने जावा. एकदा तर आम्ही मी फर्स्ट फर्स्ट टाईमला इकडे आलेली ना कर्नाटकमध्ये, तेव्हा तर दोनदा रिक्षावाल्यांनी आम्हाला हे केलं, कारण आपण त्यांना लगेच समजतं नवीन आहेत. तर इकडचे इकडे घ्यायला दहा रुपये घेतात, तर आम्हाला त्यांनी खूप फसवलं, म्हणजे पन्नास रुपये घेतलेत. आणि नंतर मग दुसऱ्यांदा वेळी साठ रुपये घेतले, पंधरा पंधरा रुपये तिकीटचं भाडं आहे. तर ते आम्हाला काय माहिती नाही नवीन असल्यामुळे.
तर खूप प्रॉब्लेम्स येतात, तरी पण समजून घ्यायचं आणि हे करायचं, कारण आपण आता आपल्या आपण आपण स्वतःहून स्वतःहूनच केलेलं, लग्न केलेलं आहे, स्वतःहून हे केलेलं, तर तर थोडं सगळं स समजून घेतलं पाहिजे. चला तर subscribe करा.
आणि शेअर आणि हार्ट कमेंट करा.
Thank you.
Bye bye.
आता तू कन्नडमध्ये बोले ये ना.
नंतर बोलतो रात्री रात्री
ये. अरे ना, रात्री कुठे आहे? रात्री करणार नाही, ये.
रात्री.
कन्नडमध्ये बोल.
ಎಲ್ಲರಿಗೆ ಶುಭ ಮುಂಜಾನೆ. ನನ್ನ ಹೆಸರು ಆದರ್ಶ್. ನಾ ಯಾರಿಗೆ ತರಗಿತ್ತೆ. ನಾ ಇವತ್ತು ಸ್ಕೂಲಿಂದ ಬಂದಿದೆ ಮತ್ತು ಡ್ರೆಸ್ ಕಳ್ದು ಊಟ ಮಾಡಿದೆ ಮತ್ತು ಟಿ ವಿ ನೋಡ್ಲತ್ತಿದೆ ಮತ್ತು ಟಿ ವಿ ನೋಡ್ಕೊಂಡು ನೋಡ್ಕದಿ ಮತ್ತು ಮತ್ತು ಥೋಡೆ ಉಂಡಿ ಥೋಡೆ ಉಂಡು ಉಂಡಿ ಮೊಬೈಲ್ ನೋಡಿದೆ ಮತ್ತು ಮತ್ತು ಆಳಕ್ಕೆ ಹೋಯ್ತೆ. ಆಮೇಲೆ ಮತ್ತು
बोल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, subscribe.
ನಿಂಗ್ರಿ ವಿಡಿಯೋ ಚಿಂತಿತ್ತರ ಲೈಕ್ ಮತ್ತು subscribe ಮಾಡ. ಬಾಯ್ ಬಾಯ್.
Thank you.